Hello guys, welcome back to Ganpati special vlog. तर आज आम्ही आलो आहोत, आता हे स्कार्फ आहे कारण मी पुण्यात आहे ना, इथलं ऊन नाही सहन होत आणि गरज आहे इथली. व्हिडिओच्या सुरुवातीला कॉन्ट्रोवर्सी नको. तर मी दिसतीये का पण? तर आम्ही आलोय आज मानाचे गणपती बघायला पुण्यात आणि हा आहे पहिला मानाचा गणपती श्री कसबा.
कसबा ही पुण्यातील प्राचीन वस्ती आहे. पुण्यातील लाल महाल आणि शनिवारवाड्याच्या जवळ सुप्रसिद्ध कसबा गणपती आहे. पुण्याची ग्रामदैवत तसेच पुण्यातील पहिला मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीची ओळख आहे. श्री तांबडी जोगेश्वरी हा आहे पुण्यातील दुसरा मानाचा गणपती. या मंडळाची सुरुवात 1893 पासून सुरू झाली. बुधवार पेठेतील अप्पा बळवंत चौकाजवळच या गणपतीचं मंदिर देखील आहे. विशेष म्हणजे श्री तांबडी जोगेश्वरी गणपती बाप्पाचा चेहरा आफ्रिकन हत्तीचा असल्याचं सांगितलं जातं. श्रींची मूर्ती शाडूच्या मातीची असल्यामुळे दरवर्षी या बाप्पाचे विसर्जन केले जाते.
खूप गर्दी, खूप गर्दी. एकतर गणपती बघायला सगळे आलेच आहेत, पण दुसरी गोष्ट म्हणजे शॉपिंग. असं गल्लो गल्ली दादर मार्केटपेक्षा नेक्स्ट लेवलचं करून टाकलं आहे इथे. असं सगळे काही ना काहीतरी खरीदायला उभे राहिलेत.
पुण्यातील मानाचा तिसरा गणपती असलेला गुरुजी तालीम आणि या गणपतीची खास बाब म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वीच 5 वर्ष आधीपासूनच या गणपतीचा उत्सव सुरू झाला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो. दोन्ही बाजूने गर्दी आणि हे सुंदर मार्केट पाहून तुम्ही ओळखलंच असेल. येस, आता आम्ही चाललो आहोत तुळशीबागेतील म्हणजेच मानाचा चौथा गणपती बघायला.
तुळशीबाग गणेशोत्सव मंडळाची स्थापना ही 1901मध्ये करण्यात आली. तर 1975मध्ये पहिल्यांदाच 13 फूट उंचीची ही गणेश मूर्ती. या मूर्तीचे स्वरूप भव्य आणि अतिशय आकर्षक आहे. या बाप्पासाठी 80 किलो वजनाचे चांदीचे अलंकार आहेत.
घरी जाऊन वाचेन. तेच म्हटलं, पुण्यात आलो आणि अशा पाट्या किंवा काही ना काहीतरी लिहिलेलं कसं दिसलं नाही. अजून एक पुणेरी पाटी सापडली. माझ्याकडे शब्दच नाहीये तिथल्या पाट्यांना डिस्क्राईब करायला. कसं म्हणजे एवढं माणसाने रूढ असावं. असो, नो ऑफेन्स, मला पण आवडतं पुणे.
केसरीवाडा स्वतः लोकमान्य टिळकांनी केली होती या गणपतीची स्थापना. होय, हा आहे पुण्यातील मानाचा पाचवा गणपती. 1894 साली लोकमान्य टिळकांनी या मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर 1905 पासून केसरीवाड्यामध्ये हा गणेशोत्सव साजरा केला जातो. एवढ्या वर्षांनंतर देखील अगदी पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. त्यांच्या परंपरांमध्ये अजूनही कोणता खंड पडलेला नाही. केसरीवाडा गणपतीची कायमस्वरूपी मूर्ती ही चांदीची आहे. ज्ञानेश्वरीतील वर्णनाप्रमाणे ही मूर्ती घडवण्यात आली आहे. या मूर्तीला 6 हात आहेत. मूर्तीच्या एका हातामध्ये मोदक, दुसरा हात आशीर्वाद देत आहे, तर इतर हातांमध्ये परशु, पाशांकुश, एका हातात चंद्र आणि एका हातात हस्तिदंत आहे. त्यानंतर मला लागली जोराची भूक आणि पुण्यात आल्यावर काय खायचं हा प्रश्नच मला कधी पडत नाही. येस, आम्ही खाल्ली झणझणीत पुणेरी मिसळ. तिथूनच मग गेलो श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पाचं दर्शन घ्यायला. 2023मध्ये राम मंदिरचं डेकोरेशन होतं व यंदा हिमाचल प्रदेश येथील जटोली शिवमंदिरचा देखावा उभा केला आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक रांगेत उभे होते. तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन देखील या रांगेत उभं राहिल्यावर होऊन जाईल. तसेच आजूबाजूला महादेवांच्या सुंदर अशा प्रतिमा देखील लावल्या आहेत.
इथे जायचीच राहिली पुण्यातच.
रांगेत थोडा वेळ उभं राहिल्यानंतर बाप्पाची मूर्ती दृष्टिक्षेपात यायला लागली होती. दगडूशेठ गणपती बाप्पाच्या रूपात नक्कीच काहीतरी वेगळी गोष्ट आहे. काही क्षणांपुरती का होईना माणूस आपलं सगळं दुःख विसरतो आणि त्या सुंदर अशा मूर्तीकडे डोळे पाहतच राहतात.
आता वाजले 3:30, म्हणजे जवळपास एक अडीच तासात सगळे दर्शन झाले. मानाचे 5 गणपती केले आणि तिथे होती बऱ्यापैकी गर्दी. आम्ही थोडं दुरून दर्शन घेतलं कारण दगडूशेठचं मेन आम्हाला करायचं होतं. आणि 5 गणपती झाले, मग आम्ही दगडूशेठचं दर्शन करायला आतमध्येपर्यंत गेलो. तिकडे मोठी मोठी लोकं येत असतात, सो त्यांची साईडला पूजा वगैरे चालू असते, होम हवन. सो लाईनीत होतो आम्ही आणि झालं तसं दर्शन अर्धा पाऊण तासात. आणि खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे आता मला मुंबईचे पण गणपती बघायचे आहेत, पण मी अगोदर मुंबईला नाही गेली कारण माझं असं मत होतं की गेल्या वर्षी पण पुण्याचे अगोदर बघितलेले, सो यावर्षी पण पहिलं पुण्याच्या सगळ्या गणपतींचं दर्शन घेऊया, मग अख्खं दगडूशेठ एरिया, बुधवार पेठ, म्हणजे तो सगळा एरिया आम्ही फिरलो आणि आता फायनली आम्ही रिटर्न जातोय. मी आज मुंबईला निघणार आहे. मोबाईल अक्षरशः चांगला.
अरे ते इकडेच खेळून राहिले.
चल.